नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहता शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल. मित्रांनो, यावर्षी उन्हाळ कांदा साठवणुकीला जास्त महत्व राहणार आहे, कारण आपल्याला माहीतच आहे की दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी सरासरीपेक्षाही उन्हाळ कांदा लागवड जास्त झालेली आहे. त्यामुळे आपल्याला मार्केटचा अंदाज घ्यायचा आहे आणि योग्य वेळी आपल्याला मार्केटमध्ये आपला कांदा विक्रीसाठी काढायचा आहे. मित्रांनो, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या कांद्याची टिकवणूक क्षमता वाढवायची आहे. तर त्यासाठीच आपल्याला आपल्या उन्हाळ कांद्याची जी काही टिकवणूक क्षमता आहे ते वाढवण्यासाठी कोणत्या वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करावा लागणार आहे, त्याचाच हा आज व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर पाहत राहा शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपली जी काही कांदा चाळ आहे ती कशा पद्धतीने निर्जंतुकीकरण करायची आहे याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. सोबतच आपल्याला आपला कांदा काढणीच्या वेळेस कोणती काळजी घ्यायची आहे जेणेकरून त्याचा परिणाम आपल्या टिकवणूक क्षमतेवरती होणार नाही. सोबतच आपल्याला असे कोणते कोणते वेगळे एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत ज्यावरती आपल्याला मात करून आपल्या कांद्याची शेल्फ लाईफ वाढवायची आहे आणि त्यासोबतच असे वेगवेगळे कोणते प्रोडक्ट्स वापरून आपण आपल्या कांद्याची टिकवणूक क्षमता वाढवू शकतो याबद्दलच आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर पाहत राहा शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर बघितलं तर कांदा टिकवणूक क्षमता वाढीसाठी काही इंटरनल आणि एक्सटर्नल फॅक्टर्स असतात आणि ह्या फॅक्टर्सवरती जर आपण मात केली तर नक्कीच आपल्याला काही अडचणी येणार नाहीत आणि त्याचा परिणाम म्हणजे पुढे चालून आपला कांदा जो आहे तो चांगला टिकणार आहे. मित्रांनो, कांदा साठवणुकीपूर्वी आपली जी काही कांदा चाळ आहे ती प्रॉपर आपल्याला निर्जंतुकीकरण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच 8-10 दिवसानंतर आपल्याला आपला कांदा साठवणूक करायचा आहे. वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या चाळी असतात ज्यामध्ये बुरशी जी आहे ती सुप्त अवस्थेत तयार होऊन जाते आणि ज्या वेळेस पावसाळा सुरू होतो त्यावेळेस वातावरणामध्ये पूर्णपणे आर्द्रता निर्माण होते आणि त्याचाच प्रभाव म्हणून ती सुप्त अवस्थेतली जी काही बुरशी आहे ती ऍक्टिव्ह होऊन त्याचा प्रभाव आपल्या आपल्या कांद्यावरती दिसायला लागतो. मित्रांनो, यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्जंतुकीकरण करत असताना आपल्याला आपल्या कांदा चाळीमध्ये सल्फर डस्टचा वापर करायचा आहे. हे सल्फर डस्ट जे आहे हे आपल्याला बुरशीजन्य घटकांपासून संरक्षण देते आणि त्यासोबतच जे कोळी असते त्या कोळीला मारण्यासाठी आणि त्याची अंडी नष्ट करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, आपल्याला डस्टिंग करत असताना मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं सल्फर डस्ट जे की 85% असेल किंवा 90% असेल, अशा दोन्ही प्रकारचा सल्फर आपण घेऊ शकतो. आणि हे सल्फर घेऊन आपण पूर्णपणे आपल्या कांदा चाळीवरती धुरळणी करायची आहे, जेणेकरून ज्या ज्या ठिकाणी बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव झालेला असेल ते सुप्त अवस्थेत असतानाच या ठिकाणी आपल्याला पूर्ण त्या बुरशीचं नायनाट होण्यासाठी मदत होणार आहे मित्रांनो. तर यासोबतच आपण वेगळ्या पद्धतीचं सुद्धा बुरशीनाशक घेऊ शकतो, ज्यामध्ये आपण हारू घेऊ शकतो मित्रांनो. आता तर आपल्याला माहीतच आहे हारूमध्ये सल्फर आहे 65% आणि टेबुकोनोझोल हे ग्रुप आहे 10% मध्ये. तर हे पावडर फॉर्म मध्ये असतं, याची सुद्धा तुम्ही धुरळणी करू शकता आणि याचा सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे. या व्यतिरिक्त आपण बाविस्टीन पावडर सुद्धा घेऊ शकता मित्रांनो. याची सुद्धा आपल्याला डस्टिंग करायची आहे, म्हणजेच धुरळणी करायची आहे आपल्या कांदा चाळीमध्ये. आणि पूर्णपणे धुरळणी केल्यानंतर आपल्याला काही दिवस थांबायचं आहे आणि त्यानंतरच आपला कांदा आपल्याला चाळीमध्ये स्टोअर करायचा मित्रांनो. या व्यतिरिक्त आपल्याला काही किडींवरती नियंत्रण मिळवण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी पावडर स्वरूपातील कीटकनाशकांचा वापर करू शकता मित्रांनो, किंवा आपण इतर जे की क्लोरोपायरिफॉस ग्रॅन्युअल स्वरूपात मिळतं ते आपण शिंपू शकतो मित्रांनो आपल्या कांदा चाळीच्या अवतीभोवती. तर याने सुद्धा वेगवेगळ्या किडींवरती नियंत्रण आपल्याला मिळणार आहे आणि पुढे चालून त्याचा प्रादुर्भाव आपल्या चाळीवरती होणार नाही. तर अशी आपल्याला खबरदारी घ्यायची आहे मित्रांनो. एक महत्वाचं म्हणजे जेव्हा आपण आपला कांदा आपल्या चाळीजवळ घेऊन जातो त्यावेळेस कांद्याची निवड करणं सुद्धा फार गरजेचं आहे मित्रांनो. कांद्याची साईज काय असायला पाहिजे हे सुद्धा फार मॅटर करतं. जवळपास 55 ते 75 mm या साईजचा जो काही कांदा असेल ते टिकवणुकीसाठी चांगलं ठरतं. आणि हा जो काही कांदा आहे ते आपल्याला आपल्या चाळीमध्ये ट्रान्सफर करायचा आहे. परंतु जे गोलटी असतात हे कांदा लवकर सडतं कुजतं, त्यामुळे जे काही आपलं मीडियम साईजचा जो काही कांदा आहे त्या कांद्यामध्ये आपल्याला गोलटी कांदा मिक्स न करता त्याची निवड प्रॉपर पद्धतीने करून घ्यायची आहे आणि ते बाजूला काढून आपल्याला आपल्या कांदा चाळीमध्ये लेअर लावायचे आहे मित्रांनो. कांदा निवड करताना सुद्धा आपल्याला प्रॉपर कांद्यावरती जे काही कव्हर आहे त्या कव्हरवरती कुठे डाग, बुरशीजन्य घटकांचा काही प्रादुर्भाव दिसून येतो का, किंवा कांद्याला चीर पडलेली आहे का, कुठं जखम झालेली आहे का, अशा कांद्याला सुद्धा आपल्याला निवडून बाजूला करायचा आहे. आणि जो शार्प कांदा आहे, चांगला कांदा आहे, तोच कांदा आपल्याला चाळीमध्ये साठवायचा आहे मित्रांनो. हे बघा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की या ठिकाणी कांद्याचं ढीग लावण्यात आलेला आहे, त्यावरती जे काही कांद्याची पात आहे ते पूर्णपणे झाकण्यात येत आहे. आणि हे पूर्ण झाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जवळपास 8 दिवस हा कांदा असाच आपल्या फील्डवरती पडून राहू द्यायचा आहे.
परंतु जर समजा पावसाची शक्यता किंवा वातावरणाची परिस्थिती एकंदरीत काय आहे आणि त्यानुसार सुद्धा तुम्ही 8 दिवसाच्या ऐवजी 2-3 दिवस सुद्धा आपल्या शेतामध्ये हा कांदा साठवण करू शकता. मित्रांनो, जेव्हा आपला कांदा 90 दिवसाचा होणार आहे अशा परिस्थितीमध्ये आपल्याला शेवटचं पाणी द्यायचं आहे आणि त्यासोबतच जेव्हा आपण शेवटची फवारणी करणार आहे या फवारणीमध्ये एक बुरशीनाशक आणि एक पोषक, त्यासोबतच तुम्ही कीटकनाशक सुद्धा घेऊ शकता. परंतु बरेच शेतकरी काय विचार करतात की जर ऑलरेडी आपला कांदा काढायला आलेला आहे, शेवटच्या अवस्थेत आहे, तर बुरशीनाशक कीटकनाशकांची काय गरज आहे. परंतु मित्रांनो, शेवटच्या फेजमध्ये असताना प्रत्येक शेतकऱ्यांना असं वाटतं की आपला कांदा हा पूर्णपणे कांद्याच्या मांडमध्ये किंवा नाळीमध्ये जे काही रस आहे ते पूर्णपणे खाली उतरून कांदा पोसला गेला पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने आपल्याला असं वाटतं की कांदा पोसला गेला पाहिजे, फुगवण कलर, आकार, चमक मिळायला पाहिजे, त्याच पद्धतीने या कांदा पातीवरती सुद्धा बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव होतो आणि पुढे चालून जशी नाळ खाली खाली उतरते त्याच पद्धतीने ही बुरशी सुद्धा खाली खाली उतरते मित्रांनो. त्यामुळे शेवटची फवारणी जी आहे ती फार महत्वाची ठरणार आहे. शेतकऱ्यांना काही काही गोष्टी प्रॅक्टिकली शक्य नसतात, म्हणजेच कांदा काढणीसाठीच येथे तर लेबर भेटत नाही योग्य वेळी. तर मी जर तुम्हाला असं म्हणत असेल की आपल्याला आपला कांदा काढायचा आहे, कांदा काढणी झाल्यानंतर आपल्याला ढीग लावायचा आहे, ते पण पातीसह, आणि पातीसह कांद्याचा ढीग लावल्यानंतर एक दिवस असंच आपला कांदा पडून राहू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला तो कांदा कट करायचा आहे नाळीमधून. परंतु येथे तर शेतकऱ्यांना पहिलेच लेबर भेटत नाही वेळेवर आणि त्यातल्या त्यात ही प्रक्रिया म्हणजे शक्य नाही. म्हणून शेतकरी काय करतात की त्याच दिवशी कांदा काढणी करायचं आणि लगेच ते कट करायचं. परंतु या ठिकाणी कट करत असताना बरेच शेतकरी काय चूक करतात की नाळीच्या बाजूने जे कट करतात ते पूर्णपणे जळून घेतात आणि सोबतच जे काही मुळी आहेत कांद्याच्या त्या सुद्धा पूर्णपणे क्लिअर करतात मित्रांनो. परंतु हे करत असताना कांद्याला इजा झालेली असते आणि इजा झाल्यामुळे हा कांदा लवकर कुजण्याची शक्यता राहते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला जी खालची बाजू आहे मुळांची ती तर बिलकुल त्या बाजूला हात लावायचं नाहीये आणि वरची जी बाजू आहे नाळीची तर ते कट करत असताना आपल्याला 2-3 सेंटीमीटर सोडून या ठिकाणी कट करायची आहे. बघा या व्हिडिओमध्ये आपण पाहतात या पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे आणि एक आपल्याला चांगल्या पद्धतीने तिथे नाळ सोडायची आहे मित्रांनो, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला आपला कांदा जास्त दिवसासाठी टिकवण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण ही जी चाळ बघत आहात ही चाळ आहे पूर्णपणे बांबूची आणि या ठिकाणी एकदा कांदा साठवणूक केल्यानंतर विक्री झाल्यानंतर ही चाळ अशीच पडून राहते. परंतु ही जे चाळ जेव्हा पडून राहते तर त्यावेळेस यावरती काही बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव झालेला असतो. त्यामुळे आपल्याला डस्टिंग करायची आहे आणि ते तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलो आहे कशा पद्धतीने. तर डस्टिंग करत असताना या ठिकाणी आपल्याला काळजीपूर्वक खालून तर वरपर्यंत प्रत्येक बांबूला जर लोखंडी असेल तर लोखंडाला सुद्धा आपल्याला सल्फर डस्टने पूर्णपणे धुरळणी करायची आहे. आपल्याकडे धुरळणी मशीन असेल तर खूप चांगलं. सल्फर डस्ट जे की 90 किंवा 85% सुद्धा उपलब्ध आहे. सोबतच एक बुरशीनाशक घेतलं तर अजून चांगलं. दोघांचं मिश्रण करायचं आहे आणि पूर्णपणे आपला कांदा चाळीमध्ये आपल्याला धुरळणी करायची आहे मित्रांनो. आणि धुरळणी केल्यानंतर आपल्याला कांदा आपला साठवायचा आहे. फक्त एकच लक्षात घ्यायचं आहे की धुरळणी करत असताना जो काही डस्टिंग पावडर आहे किंवा बुरशीनाशक आहे ते डायरेक्ट आपल्या कांद्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊ नये, याच्यासाठी आपल्याला काही वेटिंग पिरियड या ठिकाणी द्यायचा आहे. मी जे तुम्हाला सांगितलं होतं की एक 8 दिवसासाठी आपल्याला या ठिकाणी थांबायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला आपला कांदा साठवणुकीसाठी टाकायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, या व्यतिरिक्त आपल्याला माहीतच आहे की आपली जे काही जमीन आहे ती एकसारखी नसते, म्हणजेच समान नसते. कुठे हलकी, कुठे भारी, कुठे मध्यम, कुठे पाणी साचणारी, कुठे झिरपणारी. तर अशा दृष्टिकोनातून सुद्धा ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणी बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव सुद्धा वाढतो मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी बुरशी तयार झालेली असेल त्या ठिकाणी कांद्यावरती सुद्धा त्याचा परिणाम दिसून येतो. तर अशा ठिकाणी जर आपल्या कांदा पिकावरती बुरशीचा प्रादुर्भाव झालेला असेल आणि हा कांदा आपण काढणी करत असताना आपल्या कांद्याच्या ढिगाऱ्यामध्ये गेलेला असेल आणि तोच कांदा चाळीपर्यंत जर गेला तर पुढे चालून असं होतं की ही जे काही बुरशी आहे ती सुप्त अवस्थेत असलेली परत ऍक्टिव्ह होऊन एक कांदा सडवणार आणि त्यानंतर दुसऱ्या कांद्याला जेव्हा ते चिकटतं त्याचं द्रव तर लगेच दुसरा सुद्धा सडायला सुरुवात होतो आणि त्या पद्धतीने चाळ जी आहे आपली थोडी थोडी करून बसत चालते मित्रांनो. तर यासाठी सुद्धा आपल्याला आपल्या कांद्याची निवड करणं हे सुद्धा फार गरजेचं ठरतं. तर अशा वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करून आपण आपला जो काही उन्हाळ कांदा आहे ते योग्य पद्धतीने जर साठवण केली तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला पुढे चालून होणार आहे. आणि योग्य वेळी योग्य पद्धतीने जर तुम्ही कांदा साठवणूक करून बाजाराचा अंदाज घेऊन ज्यावेळेस आपल्याला योग्य पद्धतीचा ज्यावेळेस आपल्याला योग्य भाव मिळणार आहे त्या तेजीत जर आपण कांदा काढला तर नक्कीच त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.